रायगड सम्राट, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड सम्राट प्रस्तुत वर्ष तिसरे जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व रायगड सम्राट न्यूज आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धा 2024. राज्यस्तरीय घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा. आपल्या बाप्पाच्या सजावटीचे व्हिडिओ आडव्या मोबाईलने शूट करून 8692077557 यावरती पाठवा. टीप: विजेत्यांचा निकाल हा सजावट, व्ह्यूज, लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्रिप्शन पाहून दिला जाईल. 1 ते 5 क्रमांकाला आकर्षक अशी बक्षिसं. प्रवेश विनामूल्य. आयोजक प्रीतम जनार्दन म्हात्रे, जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्ष रायगड यांचे खजिनदार. त्याचबरोबर रायगड सम्राट न्यूज संपादक शंकर वायदंडे. तर लवकरात लवकर आपल्या घरगुती गणपतीचे व्हिडिओज आम्हाला नक्की पाठवा.